मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दसाखळी पाहणार आहोत. शब्दसाखळी भाग ५ यामध्ये आपल्याला दिलेल्या शब्दाच्या शेवटच्या अक्षरापासून नवीन शब्द तयार करायचा आहे. या पद्धतीने ही शब्दसाखळी पूर्ण करत चालायचं आहे. चला तर मग शब्दसाखळी पूर्ण करा आणि आपली शब्दसंपत्ती वाढवा. पहिला शब्द दिलाय पहा, कप. कप या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे प. पुढचा शब्द आपल्याला प या अक्षरापासून सुरू होणारा असावा. पट. प वरून सुरू होणारा शब्द आहे पट. त्याचं शेवटचं अक्षर आहे ट. तर पुढील शब्द शोधून ठेवा मनामध्ये. ट पासून सुरू होणार आहे टब. टब शब्दाचं शेवटचं अक्षर आहे ब. पुढील शब्द आपण ब पासून सुरू करूया. बस. बस या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे स. तर पुढील शब्द स पासून सर. शेवटचं अक्षर आहे र. पुढील शब्द र पासून सुरू करूया. र ग. या पद्धतीनं पहा शब्दसाखळी पूर्ण झालेली आहे. पुढची शब्दसाखळी घेऊया. रग. शेवटचा शब्द काय होता आपला? रग. ग पासून सुरू होणारा पुढचा शब्द गट. गट या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे ट. पुढील शब्द आपल्याला ट पासून सुरू करायचा आहे. टप. ट पासून टप. शेवटचं अक्षर आहे प. आता प पासून सुरू होणारा शब्द आपण लिहूया पथ. पहा आतापर्यंत र ग ग ट ट प प त. आता पुढचा शब्द त पासून तह. त पासून सुरू होणार आहे तह. आता यानंतर आपल्याला ह पासून सुरू होणारा शब्द लिहायचा आहे. पहा हज. ह पासून सुरू होणारा हज. पुढची शब्द साखळी पाहूया. आपला मागच्या पानावरील शेवटचा शब्द होता हज. हज पासून आता शेवटचं अक्षर आहे ज. पुढचा शब्द आपण ज पासून सुरू होणारा पाहूया. जड. ज पासून सुरू होणार आहे जड. शेवटचं अक्षर आहे ड. पुढचा शब्द ड पासून डफ. ड पासून डफ. शेवटचं अक्षर आहे फ. पुढील शब्द आपल्याला फ पासून घ्यावा लागेल. फ पासून फट.
फट या शब्दाचं शेवटचं अक्षर आहे ट. पुढचा शब्द ट पासून टर. ट पासून टर आणि शेवटचं अक्षर आहे र, म्हणून पुढचा शब्द र पासून रन. पुढील शब्द साखळी पाहूया. न ख. शेवटचं अक्षर आहे ख. पुढचा शब्द ख पासून खप. खप या शब्दातील शेवटचं अक्षर आहे प. पुढचा शब्द प पासून पद. पद या शब्दामध्ये शेवटचं अक्षर आहे द. पुढचा शब्द द पासून सुरू होणारा दम. द पासून सुरू होणारा दम. म पासून सुरू होणारा पुढचा शब्द आहे मन. आणि न पासून सुरू करावा लागेल आपल्याला शेवटचा शब्द नळ. यानंतर पुढील शब्द साखळी घेऊया. चव. शेवटचं अक्षर आहे व. व पासून सुरू होणारा पुढचा शब्द वन. न पासून सुरू होणारा पुढचा शब्द आहे नग. शेवटचं अक्षर आहे ग. आता ग पासून सुरू होणारा शब्द गत. ग पासून सुरू होणारा गत. शेवटचं अक्षर आहे त. पुढील शब्द त पासून सुरू होणारा तप. त प. शेवटचं अक्षर आहे प. प पासून सुरू होणारा पुढचा आणि शेवटचा शब्द होईल पळ. या पद्धतीनं ही शब्दसाखळी काय झालेली आहे? पूर्ण झालेली आहे. धन्यवाद बालमित्रांनो, खूप खूप धन्यवाद.